त्यांचे चिरंजीव राधाकृष्ण विखे पाटील यांच्यापासून म्हणजे गेली तब्बल 40 वर्षापासून मी त्यांच्याबरोबर काम करतो, काँग्रेसमध्ये काम करतो. त्यांचे चिरंजीव राधाकृष्ण विखे यांचे चिरंजीव डॉक्टर सुजय विखे पाटील हे अतिशय उच्च शिक्षित आहेत, तरुण आहेत, उमदे आहेत, अतिशय हुशार आहेत. यांनी आपल्या वडिलाच्या विधानसभेच्या कालच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राहता मतदारसंघामध्ये अतिशय तरुणांची अतिशय चांगली फळी तयार केली आणि त्यांच्या वडिलांना 75,000च्या मताने त्यांनी निवडून आणलं. तर नंतरच्या काळामध्ये 2 सहकारी साखर कारखाने, इलेक्ट्रिक मुळा प्रवरा इलेक्ट्रिक सोसायटी अशा प्रकारच्या संस्था त्यांनी ताब्यात घेतल्या आणि नंतर मग जिल्ह्यातल्या राजकारणात लक्ष घालायला सुरुवात केली. नगर दक्षिणेच्या संदर्भात त्यांनी थोडासा अभ्यास केला आणि कार्यकर्त्याच्या आग्रहानुसार त्या ठिकाणी उमेदवारी केली तर काय काय होईल याचाही विचार केला आणि नंतर काही दिवसांनी म्हणजे 2-3 वर्षापूर्वी त्यांनी त्या दृष्टीने कामाला सुरुवात केली. या 3 वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांनी नगर दक्षिणेमध्ये अतिशय प्रचंड काम या ठिकाणी केलेलं आहे. अनेक सभा, अनेक शुभमंगल कार्यालय कार्य, अनेक ठिकाणी चर्चा या ठिकाणी केल्या. त्यांनी वैद्यकीय शिबिरं घेतली. या माध्यमातून नगर दक्षिणेच्या जवळजवळ सर्वच लोकांशी <clears throat> त्यांचा संबंध आला. आणि काल म्हणजे लोकसभेची निवडणूक कार्यक्रम लागला आणि मग त्यांनी अपेक्षेप्रमाणे काँग्रेसच्या तिकिटावर हक्क सांगितला किंवा ती जागा मागितली, परंतु तालुका राज्याचे राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार साहेब यांनी त्यांना तिकीट देण्यास नकार दिला किंवा तिकीट दिलं नाही आणि म्हणून त्यांनी BJPमध्ये प्रवेश केला.
BJPच्या प्रवेशाचा कार्यक्रम मुंबईमध्ये अतिशय चांगला झाला, अतिशय दिमाखदार कार्यक्रम झाला. या कार्यक्रमाला मला काही अपरिहार्य कारणास्तव जाता आलं नाही, परंतु माझा मुलगा त्या ठिकाणी सुरुवातीला त्या कार्यक्रमाचं कॅम्पेनिंग करायला होता. अशा प्रकारे त्यांचा प्रवेश झाल्यानंतर त्यांनी कार्यकर्त्यांना एकत्र घेऊन त्यांच्याशी बातचीत केली आणि कार्यकर्त्यांनी सांगितलं की आता तुम्हाला निवडणूक अतिशय सोपी झालेली आहे. खासदार बाळासाहेब विखेपासून ते सुजय विखेपर्यंत आमच्यासारखे जुने जाणते कार्यकर्ते यांची एक मोठी फळी या नगर जिल्ह्यामध्ये तयार झालेली आहे. सुजय विखेच्या माध्यमातून नगर जिल्ह्यामध्ये युवकांचा एक मोठी फौज तयार झालेली आहे आणि या सगळ्यांच्या मदतीनं, सगळ्यांच्या ताकदीवर लोकसभेची निवडणूक त्यांना अतिशय सोपी झालेली आहे. त्यात म्हणजे भारतीय जनता पक्षाचं त्यांना तिकीट मिळाल्यानंतर ही निवडणूक अतिशय सोपी होणार आहे. परंतु माझं सर्वच कार्यकर्त्यांना एक नम्रतेचं आव्हान आहे की निवडणूक सोपी आहे, सोपी आहे म्हणून शांत बसून किंवा शांततेने निवडणूक फारशी घेऊ नका. या निवडणुकीमध्ये लढाई समजून अतिशय नेटानं काम करण्याची गरज आहे आणि जर तसं झालं तर सुजय विखेंचा ह्या निवडणुकीमध्ये विजय अतिशय लांब राहिलेला नाही. अशा पद्धतीनं ते निश्चितपणे दक्षिणेचे खासदार होतील असं सांगून मी थांबतो.